नमस्कार, मी sadhanakaspatemahanoor तुम्हा सर्वांचं Reghotyaमध्ये मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अपयश असं म्हणतात, अपयश ही यशाची पहिली पायरी असते. पण मला असं वाटतं अपयश ही सुखी आणि समाधानी आयुष्याची सुरुवात असते. कारण यश आपल्याला जेवढं शिकवत नाही तेवढं अपयश शिकवतं. कारण यश आपल्याला सुखाचे दिवस दाखवतं तर अपयश वास्तवाचे. एखाद्या व्यक्तीच्या नावापुढे यशाचं लेबल लागलं की त्याच्या आजूबाजूची माणसं त्याच्याशी अत्यंत प्रेमाने, आदराने वागू लागतात. पण खरं तर ही त्या समोरच्याच्या स्वभावाची किंवा आपल्या स्वभावाची गोष्ट नसते, तर ती यशाची तात्पुरती धुंदी असते. पण खरं तर जेव्हा एखादी व्यक्ती अपयशी होते, ते पण अशा दीर्घकाळासाठी ज्यात कुठलीही शाश्वती नसते पुन्हा जिंकण्याची, तशा वेळी खरी माणसं कळायला लागतात, माणसांचे खरे चेहरे कळायला लागतात. एखादा माणूस शून्य असताना आजूबाजूची माणसं, सारं जग त्याला कशी वागणूक देतं यावरूनच त्यांचे खरे चेहरे कळतात. तुम्ही कुणीही नसताना समोरची व्यक्ती जर तुम्हाला आदरपूर्वक प्रेमाने वागवत असेल तर याचा अर्थ त्या व्यक्तीच्या लेखी तुमच्यातल्या माणूसपणाला किंमत आहे, तुमच्या आजूबाजूला असलेल्या प्रसिद्धीच्या वलयाला नाही. आणि शिवाय ती व्यक्ती माणूस म्हणून थोर आहे. तुम्ही शून्य असताना म्हणजे तुमच्या हातात सत्ता, पद, पैसा नसताना एखादी व्यक्ती जाणून बुजून तुमचा अपमान करत असेल, तुमचा अनादर करत असेल तर जाणून घ्या की ती व्यक्ती माणूस म्हणून अजून खूप मागे आहे. आणि अशा माणसांचे चेहरे कायम लक्षात ठेवा, कारण त्यांनी आपल्याला दिलेली वागणूक विसरण्यासारखी असते, पण त्यांचे चेहरे कधीही विसरायचे नसतात. अशा माणसांचे चेहरे कायम लक्षात ठेवा, कारण पद, प्रतिष्ठा, पैसा, सौंदर्य, दिखावा, काही काळासाठी केलेलं नाटक हे सगळं वेळ आलं की गळून पडतं, पण मागे उरतो तो माणसाचा खरा चेहरा, मूळ स्वभाव. म्हणून तुमच्या वाईट काळात तुमच्याशी वाईट वागणाऱ्या व्यक्तीला कधीही विसरू नका आणि इतरांच्या वाईट काळात त्यांच्याशी वाईट वागणारे तुम्ही कधीही बनू नका. तर मित्रांनो, ही जी आपली नवीन सिरीज आहे थोडंसं मनातलं, यात मी मी माझ्या आयुष्यात जे काही शिकले, जे काही अनुभवलं, त्यातून ज्या काही चांगल्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे थोडंसं मनातलंच्या माध्यमातून. तर तुम्हाला पुढे या सिरीजमध्ये कुठले कुठले टॉपिक्स ऐकायला आवडतील ते मला नक्की कमेंट करून सांगा. विषय सुचवा किंवा तुमचे अनुभव, तुम्ही काय शिकलात ते सुद्धा मला कमेंट करून सांगू शकता. भेटत राहूया वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.